नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे तुम्ही चारशे रुपयामध्ये तुमचं सिलेंडर या ठिकाणी मिळवू शकता. तर त्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे शेवटपर्यंत बघावा लागेल आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. ठीक आहे. तसं जर आपल्या चॅनलबद्दल बोलायचं झालं तर प्रत्येक सरकारी योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं हेच आपल्या चॅनलचं ध्येय आहे. म्हणून तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि कोपऱ्याचे घंटे आहे ते ऑन करा, जेणेकरून मी कधी लाईव्ह आलो किंवा काही योजना टाकली तुम्हाला माहिती झाली पाहिजे. ठीक आहे. आणि एक लाईक करून ठेवा. सबस्क्रायबर्स बघू शकता ऑलरेडी किती झालेले आहेत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. कारण आपलं यूट्यूब चॅनल जे आहे हे सरकारी योजनांचं अधिकृत यूट्यूब चॅनल आहे. ठीक आहे. तर चला, आपण महत्त्वाची माहिती सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, मार्केटमध्ये सध्या सिलेंडर आता सरकार नवीन आलेलं आहे. सिलेंडरचे भाव आहे तेवढे आहे. त्याच्यामागचं कारण असं आहे, लोकसंख्या जर लोक कमी होणार नाही तर लोक भाव काही कमी होणार नाही. लोकसंख्या वाढणार आहे तर भाव वाढणारच आहे. तेवढं सिंपल गणित आहे. खाणारे जास्त असले आणि वस्तू कमी असली ते महाग होणारच आहे. ठीक आहे. वस्तू कमी असली आणि खाणारे व्यक्ती जास्त असले तर वस्तू महाग होणारच आहे. सिंपल गणित आहे. त्याप्रमाणे लोकसंख्येमुळे या ठिकाणी महागाई वाढलेली आहे. वस्तू कमी आहे, वस्तू घेणारे जास्त असले तर वस्तू महाग होणार आहे, ते स्वस्त नाही होणार. त्याच्यामुळे अशा प्रकारचं या ठिकाणी चक्र सुरू आहे. तर बघा भावांनो, हे आता मी तुम्हाला सांगणार आहे चारशे रुपये कशा प्रकारे मिळवावं. तर याची जे सबसिडी असते ते ज्याची ज्याची आहे त्यांनाच फक्त असं स्वस्त मिळणार आहे. ज्याची सबसिडी खतम झाली, खलास संपली, अशा व्यक्तींना खूप महागाचा सिलेंडर पडणार आहे. म्हणजे सिलेंडर नऊशेचं असलं तर नऊशेवरून तीन जर तुम्ही तीस मायनस के तीनशे मायनस केले तर सातशे रुपयातच तुम्हाला सिलेंडर मिळेल. ठीक आहे. आणि सातशे रुपयाचं सिलेंडर असलं तर तुम्हाला या ठिकाणी चारशे रुपयाचं सिलेंडर भेटणार आहे. ते सबसिडीवर डिपेंड आहे. आता मी त्याच्यावरच सांगणार आहे की सबसिडी कशा प्रकारे भेटीन आणि चारशे रुपयाचा फायदा कसा होईल. तर सबसिडीसाठी तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावर जावं लागेल भावांनो. आणि ग्राहक सेवा केंद्रावर गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुमची के वाय सी करावी लागेल. ते के वाय सी डॉक्युमेंट मी तर तुम्हाला सांगेल, परंतु या ठिकाणी तुम्हाला मी सांगेल समजा आधार कार्ड, तर तुम्हाला तिथं जाऊन वापस याचं काम नाही पडलं पाहिजे किंवा कुठली अडचण नाही आली पाहिजे. याकरता भावांनो तुम्हाला गॅस एजन्सीवर जावं लागेल. तिथे त्यांना तिला विचारावं लागेल कोणते डॉक्युमेंट पाहिजे के वाय सीसाठी. आणि मोबाईलवरच्या मोबाईलवर भानगडी पडू नका. मोबाईलवर काही एवढं गॅरंटी नाही आहे. कम्प्युटरवरती के वाय सी करा, ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन के वाय सी करा. ठीक आहे. तर ते के वाय सी झाल्यानंतर तुम्हाला फायदा होईल खूप खूप. ठीक आहे. तर अशा प्रकारे गणित भावांनो, तर नक्कीच ते करा, के वाय सी करून घ्या. आता याच्यावर ऑलरेडी व्हिडिओ बनवले पण लोकांना माहिती नाही, म्हणून मला परत परत व्हिडिओ बनवायची या ठिकाणी गरज पडत आहे. असो, चला तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन सरकारी योजनेसह एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.